मागणी आहे, काय झालं सांग.
आज मी मध्यवर्ती कोऑपरेटिव्ह बँकेचा पेपर दिलेला आहे. मी स्वतः एक कॅन्डिडेट आहे पेपर देणारा, पण मी वारंवार माझे चार प्रश्न जेव्हा घेऊन गेलो, हे अ, एखादी अँसर आपण राईट करतो तर राईट केल्यानंतर नाही का रिव्ह्यू जेव्हा आपण जेव्हा समोर जातो, नेक्स्टसाठी हे करतो, अप्लाय करतो, तर त्याच्यामध्ये का नाही अँसर जेव्हा आपण रिव्ह्यूमध्ये जाऊन चेक करतो तर अँसर दुसराच येत होता. हे खूप हे बेकार आहे. आम्ही वारंवार कंप्लेंट करून ते म्हणत आहे का हे महाराष्ट्रात ऑल चालू आहे, पण आता आता काही मुलाकडून असं माहीत होत आहे की अ, नागपूरमध्ये पेपर व्यवस्थित होत आहे आणि चंद्रपुरात घोळ होत आहे. आता मी काही माझ्या औरंगाबादच्या मित्रांसोबत बोललो, ते म्हणतात का आमच्या पेपरमध्ये तोच प्रॉब्लेम येत आहे. मला सांगा, मध्यवर्ती कोऑपरेटिव्ह बँक एक प्रामाणिकपणे पेपर घेऊ शकत नाही. हे फक्त यांना नाही का भोंगळ कारभार करून हे सगळं दिसत आहे. हे यांचं बहुत अ, हे बाकीच्या मुलांचे मुलांशी खेळ करत आहे. माझं एकच म्हणणं आहे की तुम्हाला जमत नसेल तर प्रत्येक मुलांची तुम्ही फी परत करून द्या. तुम्हाला जमत नसेल, आम्ही आमचे सर्व कामं सोडून मी माझ्या एक्झामचे जे हे एक्झामचे मी पुण्याहून इथं आलेलो आहे. मला आता दोन ते तीन हजार रुपये खर्च आला, याला देईन कोण? याला बँक जिम्मेदार आहे. आम्ही आमचे आई वडील कसे तरी क- कष्ट काबड कष्ट करून आम्हाला पैसे देतात, तर आम्ही करणार काय? यांनी आणखी दुसरा एक विषय माहित आहे का, इथं प्रत्येक मुलगा प्रत्येक हे करून बँकेवाले प्रत्येक मुलाकडून पंचवीस लाख रुपये क्लर्कसाठी, दहा लाख रुपये पिऊनसाठी, हे यांचं बरोबर आहे का? कुठे गेले तुमचे प्रामाणिकपणा? दोन हजार तेरा पासून तर दोन हजार आता एक चोवीस पर्यंत वारंवार कोर्टाने यांना आदेश देऊन या पद्धतीने हे करत आहे. हे बरोबर नाही कोर्टाचं. हे विद्यार्थ्यांसोबत खेळणं योग्य नाही. कुठंतरी तुम्हाला याचा परिणाम भोगून द्यावेच लागल. म्हणून मी माझी एक विनंती आहे की प्रामाणिकपणे घ्या, बाकी काही करू नका. धन्यवाद.
बघितलं विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणारा हा जो खेळ आहे, I T कंपन्यांच्या I T I he G company आहे, एजन्सी जी आहे, मुंबईची कंपनी आहे, या माध्यमातून ही परीक्षा घेतली जात होती. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की नाग चंद्रपूरचे असेल किंवा विदर्भातील जे विद्यार्थी आहे, ह्या नऊ जिल्ह्यातील विद्यार्थी या ठिकाणी अ, प- अ, परीक्षा द्यायला आलेली होती. आणि ही परीक्षा जी आहे एकवीस, बावीस, तेवीस या अ, तीन दिवसामध्ये ही परीक्षा ठरवलेली होती. आणि यात एकतीस हजाराच्या म्हणजे तीस हजाराच्या वर विद्यार्थी या ठिकाणी अप्लिकेशन केलेलं होतं आणि तीसही हजार विद्यार्थी या ठिकाणी पोहोचलेले होते. पण आपल्या या विद्यार्थ्यांनाही माहित होतं की हे सेटिंग आहे आणि प्रामाणिकपणे विद्यार्थी सांगत आहेत की सेटिंग आहे, परंतु ही जी सीडीडीसी बँक जी आहे, मध्यवर्ती चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, या माध्यमातून हे भोंगळ कारभार या ठिकाणी दिसून येत आहे. कारण विद्यार्थी जेव्हा परि- प- आपला स्वतःचा जेव्हा अम, प्रश्नाचं उत्तर जेव्हा त्या- हे करत होते, क्लिक करत होते, तेव्हा त्याचं उत्तर दुसरीकडे काहीतरी रिस्पॉन्स देत नव्हता आणि दुसरा कोणतं तरी उत्तर येत होतं. असं एकदा द- नाही, दोनदा नाही, तर पाच सहा वेळा या सर्व गोष्टी झालेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्यक्ष विद्यार्थी उमेदवार अ, जे एक्झाम सेंटर आहे, आंबेडकर एक्झाम सेंटर, जे चंद्रपूरचे एक्झाम सेंटर आहे, त्यातला हा घोळ या ठिकाणी दिसून आलेला आहे. आणि यात नुकसान असं की विद्यार्थी जे विद्यार्थी अभ्यास करत होते, जे कॉमर्स फील्डचे विद्यार्थी असेल किंवा स्पर्धा परीक्षाचा अभ्यास, बँकिंगचा अभ्यास करणारे जे पुण्यातील विद्यार्थी असेल, नांदेडमधले असेल, औरंगाबादमधले असतील, म्हणजे प्रॉपर चंद्रपूर जिल्ह्यातले असतील तर ते विद्यार्थी ते एक्झाम द्यायला ते पुण्यावरून आलेला आहे. म्हणजे दोन दोन तीन तीन हजार रुपये खर्च करून ते विद्यार्थी त्या क्लर्कच्या एक्झामसाठी आलेला आहे आणि हे त्यांच्या डोळ्यासमोर ह्या सर्व निराशा या ठिकाणी दिसत आहे. तर विद्यार्थ्यांना हा जो खर्च आहे, हा भुर्दंड आहे, हा कोण देणार? शासन भरून देणार की सीडीडीसी बँक भरून देणार? याचा सुद्धा हा सुद्धा महत्वाचा प्रश्न असणार आहे. संपूर्ण विद्यार्थ्यांनी एकजूट होणे, एक लढा उभारणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण हा आपल्यावर अन्याय झालेला आहे. जे सीडीडीसी बँकचे जे अध्यक्ष आहेत त्यांना आपल्याला पकडणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टी करणं गरजेचं आहे, कारण आपलं नुकसान झालेलं आहे आणि आपण प्रामाणिकपणे अभ्यास करत असतो आणि आपल्या डोळ्यासमोर ह्या सर्व गोष्टी निराशा येत असतात. ही एकच एक्झाम नाही तर इतर जेवढ्या काही ऑनलाईन एक्झाम होत असतात त्यात कुठं ना कुठेतरी नव्याण्णव पर्सेंट हा भोंगळ कारभारच आपल्याला आतापर्यंत दिसून आलेला आहे. म्हणजे प्रामाणिकपणा, पारदर्शकतेचा या ठिकाणी जो हे आहे तो पूर्ण ओलांडलेला आहे. कारण या ठिकाणी एमपीएससी सारख्या पेपरमध्ये किंवा युपीएससीच्या पेपरमध्ये पेपर सारख्या ठिकाणी सुद्धा घोळ केला जात आहे, पूजा खेडकर प्रकरणासारखं. तर हे तर क्लर्कची परीक्षा आहे आणि या माध्यमातून विद्यार्थी स्वतः सांगत आहेत की दहा दहा वीस वीस लाख रुपयामध्ये क्लर्कची पोस्ट विकली गेलेली आहे. हे स्वतः अध्यक्षाच्या वतीनं आणि इतर जे काही परीक्षार्थी आहेत त्यांनी मात्र यावर न्याय मागाय मागितला पाहिजे, यासाठी लढा उभारलेला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. आणि जे सामान्य कुटुंबातील जे विद्यार्थी आलेले आहे, गरीब कुटुंबातील जे विद्यार्थी आले आहे, जे नागपूर सारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी अभ्यास करत आहे, यांच्यावर होणारा जो अन्याय आहे हा अन्याय शासनाने धुडकावून लावला पाहिजे, कारण त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्यावर होणारा जो अन्याय आहे हा सहन करू नका, एकत्र या, कारण या माध्यमातून जेव्हापर्यंत तुम्ही एकत्र येणार नाही आणि ज्या विद्यार्थ्यांची फीज या ठिकाणी गेलेली आहे किंवा जो खर्च झालेला आहे तो सीडीडीसी बँकेने भरून द्यावा, कारण त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे आणि नोटीस सुद्धा आधीच काढलेला होता की त्यांना माहित होतं की हे पेपर जो आहे हा पेपर या पद्धतीने होणार आहे आणि नोटीस सुद्धा त्यांनी त्यावेळेला काढून घेतलेला होता की एकवीस तारखेचा पेपर रद्द करण्यात आलेला आहे आणि बावीस आणि तेवीस तारखेचा जो पेपर आहे हा त्याचप्रमाणे होणार आहे जो वेळापत्रकामध्ये दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यावर होणारा अन्याय हा कायमस्वरूपी गरीब सामान्य कुटुंबातील आर्थिक भुर्दंड सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांवर पडत आहे. शासन मात्र या ठिकाणी कायमस्वरूपी गांभीर्यानं घेत नसताना ते झोपेत आहे. आपल्याला माहित आहे इतर अधिकारी सहकार मंत्री जरी असतील तरी ते त्यांना खाते मिळाले नसल्यामुळे ते आजही अधिवेशनामध्ये आजही बसलेले आहे. त्यांना हेही माहित नाही की आम्हाला नेमकं खातं कोणाकडे आहे, सहकार खातं कोणाकडे आहे, हे सुद्धा त्या मंत्र्यांना किंवा आमदारांना या सर्व गोष्टी माहित नाहीत. याचा विचार जो आहे चंद्रपूर जिल्ह्यातील कोणत्याही आमदार खासदार करत नाही, कारण तुम्हाला त्याचं काही देणं, त्यांना तुमचं काही देणं घेणं नाही हे यातून दिसून येत आहे. यावर कोणताही आमदार किंवा खासदार बोललेला नसेल, कारण यांना काही देणं घेणं नाही. कारण तीस हजार जे विद्यार्थी आहेत हे संपूर्ण विदर्भातील विद्यार्थी आहेत, कारण पुण्यातला विद्यार्थी इकडे काही परीक्षा द्यायला येणार नाही, कारण आपलेच विद्यार्थी पुण्यामध्ये जे अभ्यास करायला गेले आहेत त्यांचंच नुकसान झालेलं आहे. जे एखादा नांदेडमध्ये असेल, एखादा औरंगाबादमध्ये असेल, तो आपला स्वतःचा खर्च करून या ठिकाणी आलेला आहे. यावर नक्कीच तोडगा निघाला पाहिजे. आणि ही जी आपली आपली मागणी असणार आहे की जो काही खर्च आलेला आहे तो खर्च सीडीडीसी बँकेने देण्यात यावा, त्याच्या माध्यमातून देण्यात यावा. कारण जो खर्च आलेला आहे तो खर्च, कारण हे जर एकदम तीन ते चार दिवसानंतर एकवीस ची परीक्षा जर यांनी चोवीस ला घेतली तर तीन दिवस विद्यार्थी पुण्याहून आलेला विद्यार्थी राहणार कुठे, नांदेडहून आलेला विद्यार्थी राहणार कुठे, अमरावतीहून आलेला विद्यार्थी राहणार कुठे, हा प्रश्नचिन्ह आहे विद्यार्थ्यांपुढे. एवढा खर्च ते कसे करतील? हा खर्च सीडीडीसी बँकेने भरून देण्यात यावा, याच्यासाठी लढा उभा राहायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. याकरता Snehnils Art Of Teaching या चॅनलच्या लिंकमध्ये खाली लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा आणि आपल्या Snehnils Art Of Teaching Telegram ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये विद्यार्थी मित्रांनो नक्की कळवा आणि अशाच नवीन अपडेट करिता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.